गुण लोटांगणे विनवितो.
लोटांगणे विनवितो. अहो, या ठिकाणी खरोखरच सर्व साधू संतांचं जे असणार हे साधू वचन आहे. हे कुणामुळे या ठिकाणी साधू वचनावर विश्वास बसला? साक्षात या ठिकाणी गुरुमुळे भेटलेला आहे. गुरुशिवाय या ठिकाणी ज्ञान साधकाला प्राप्त होत नाही. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, आणि अशा पद्धतीने गुरुची कृपा झाल्यामुळं उल्हास जो आहे तो चौगुणा भेटला. अशा प्रकारे ग्रंथकर्ते सांगतात.
पुढील कथानुसंधान भरत राम कथाची श्रवण करोनिया कपीचे पूजन बाणी वैसवन्या बोलविल.
हा, तर आता या ठिकाणी पुढल्या अध्यायाच्या ठिकाणी काय नेमकी कथा होणार आहे? हनुमंतराय भरताला संपूर्ण ही जी असणारी रामकथा या ठिकाणी खरोखरच सांगणार आहेत. आणि भरत स्वतः हनुमंतरायाला बाणावर आरूढ करून लंकेच्या दिशेने सोडणार आहेत. अत्यंत असं असणारी गोड पुढल्या अध्यायाची कथा आहे, म्हणून या ठिकाणी ग्रंथकर्ते सांगतात.
स्वाती श्री बाळक रामायण कांडे का कार्तिकाया भरत हनुमंत दर्शनम नाम सप्तंचत्वरुषंतोध्याय.
पुंडलिका
पुंडलिका वरदा विठ्ठल श्री तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
देव तुकाराम की.